सलाम इंडिया आप देख रहे हैं इंडियन क्राइम न्यूज भानदास गुरु कल्याण महाराज गुरु संजय गुरु अभिषेक गुरु ते काल जे त्याची वर्क बॉर्डर मध्ये ते अमित शहा जे बोलले ते एकशे एक टक्का खरं आहे एका जे जे ट्रस्टचे अध्यक्ष आहेत रणजित सिंह झुंबरशे चव्हाण दोन हजार सतराला त्यांनी जमीन वीस लाख रुपये करणे ही जमीन सगळी विकली नोटरी आधारे सगळी जमीन विकली गेलेली आहे आणि ती जमीन विकून त्यांनी पैसे हडप करून खाऊन टाकले नंतर इथं आम्ही सगळं बारंवार चौकशी केली केंद्रीकर साहेबाकडे गेलो इथं एस पीकडे गेलो सगळ्या जितके एस पी कलेक्टर तहसीलदार माझ्याकडे ढीक लागला सगळे कागद तुम्हाला दाखवतो तुम। इथं कुणीचं बघितलं नाही जेव्हा अमित शहानी काल संसदेमध्ये बोलले लगेच एस पी साहेबाचा फोन आला अडिशनल साहेबाचा बाबा तुम्ही या तुमच्याकडे भेटायला येतो मी चारशे नंतर तुमचा टाईम घेतो त्यांनी इतका टाइम दिला आम्हाला आता आता ही जी जागा आहे दावा केलेली ती कोणाच्या ताब्यात ही मुस्लिम समाजाच्या ताब्यात आहे कारण ती ट्रस्टच्या अध्यक्षाने जमीन विकली तीस लाख रुपये जमीन विकली गेली ते पैसे हजम करून खाल्ले आणि नंतर ही जमीन वाचवण्यासाठी मुस्लिम समाज काय केला अवकापची जागा आहे म्हणून असं बोलायला लागले कारण जी जमीन मंदिराची जमीन आहे सर्वे नंबर एक आहे ये वीस एकर अठरा कुंटी जमीन आहे त्यातली बारा एकर जमीन ट्रस्टच्या चे विकून बाजूला सरकून गेले आणि आता तिथे मुस्लिम समाज गेले राहिला आता मुस्लिम समाज वाचायसाठी त्यांनी पैसे पाच वर्ष दोन हजार रुपये मागील पैसे घेऊन टाकले त्यांनी ते जमा कंपनीमधला एक जण माणूस होतात त्यांनी पैसे घेऊन टाकले हजम केले दोघांनी आदिशे वारला आणि पैसे खाऊन टाकले आणि ते पैसे खाऊन हजम केले आणि आता जे मुस्लिम समाज बसलाय त्यांना वाचवायसाठी ते काम आवकापची जमीन आहे पण ही जमीन खरी मंदिराची जमीन आहे कंकालेश्वर देवस्थानची जमीन सर्वे नंबर एक अठरा वीस एकर अठरा कुंटी जमीन आहे आणि वर आम्ही केंद्रीकर साहेबकडे गेलो ती जमीन मोजून घेतली आणि पाठपुरावा इतका पाठपुरावा केला एकाही पोलिसांनी पोलिस स्टेशनने आम्हाला विचारायला आले नाही कलेक्टर विचारायला नाही वारंवार केंद्रीकर साहेब जे आतापासून पंधरा कलेक्टर येऊन गेले दहा बारा कलेक्टर दोन महिन्या वर्षाला कलेक्टर बदलतो कलेक्टरला सगळ्याला निवेदन दिले एसपीला निवेदन दिले कलेक्टर निवडले कुणी बघत नाही द्लक्ष, देत नाही तेव्हा अमित शहा संसद भवन माझ्या मीडिया आला सगळे वाले बघा चौकीस काल काल पोलिस ची गाडी दोन घंटे ट्रस्ट कसं विकली हे ट्रस्टी जागा तीस लाख रुपये एक रणजित झुंबर शेख चव्हाण यांनी विकली तीस लाख रुपये हे मुस्लिम समाजाला जमा कंपनी मधला एक जण माणूस आहे मंदिर मग नावावर मंदिराच्याच नावावर जमीन आहे बरं आता मंदिर जे आहे सध्या जे मंदिर उभा उभा केलेलं आहे तर ते, ते मंदिर कोणाच्या ताब्यात आहे त्याची जागा जे आहे ती कोणाच्या नावावर हे मंदिर जे आहे ते आता आम्ही मंदिराचे पुजारी मी संजय गोरव प्रभाकर गोरव श्रीराम गुरू यात पूजा अर्चा करतो आम्ही आणि ही जे सर्वे नंबर ब्याण्णव आहे हे मंदिराच्याच तुमची ही, ही। आणि ह्याला बी ते त्यांचं म्हणणं आलं हे बी आमचं वग आम्हाला खाली करून द्या ही आमची जागा आहे हे बोर्ड अजून ह्याला भांडतोय वक बोर्डाचं असं म्हणणं आहे की ही बी आता मंदिराची जागा सुद्धा वक हा हे सगळं मागते ते आम्हाला सगळं खाली करून द्या तुम्ही पुजारी नाही म्हणून आणि हेच रणजित शिव चव्हाण त्याला सपोर्ट केलेला आणि मान्य लावून दिली ती बाजूला म्हणजे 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 एक एक असं म्हणणं आहे की ती बारा एकर जागा तर आता वक बोर्डाने घेतली ताब्यात घेतली मंदिराच्या जागेवर सुद्धा दावा केला हा ही जागा बाजू जागा ती बी आमचीच आहे म्हणते ही बी खाली करा आम्हाला हे साधेक साधेक शब्द राहिले म्हणून ते म्हणतो ही बी जागा आमची आहे ही बी खाली करा हाल चालू आहे ना हायकोर्टात हिट पिटीशन दाखल केलं हिट इट पिटिशन दाखल केलं किंद्रेकर साहेबांनी आम्हाला जमीन मोजून घेतली आता मी जाधव साहेबांनी नकाशा दाखवला ते नकाशा दाखविला सगळं ती जमीन मोजून घेतली त्यात सगळं अतिक्रम केलेली जागा दाखवली सगळं सगळं माझ्याकडे आणि पुन्हा धर्मदा चालू आहे लातूरला चालू आहे आता जीवाणी दावा ठोकायचा आम्हाला कारण बाबा अशी जमीन विकून राहिले ना इथं नाही जमीन विकून जा टाकणार त्यामुळं आता आम्ही शहामुळे जमीन आता वाचणारी कारण एकशे काही जमीन विकणार नाही इंडियन क्राईम न्यूज भ्रष्टाचार